पावसात वाला पाला असं वाळू घातलाय. आणि बाहेर इकडं बघा, पाला झटका लागतोय. बघा कसा पाऊस आभाळ चालू आहे. थोडासा पाला भिजला होता हे बघा.
डोकर पुढं.
आता पाला झटकून बाहेर एकदा झटकीलाय, कट करताना एकदा झटकीलाय आणि आतमध्ये गेला एकदा झटकीलाय. अजून सकाळचा झटकायचा राहिलाय. पाऊस तर वरून सुरूच आहे. नाही पहा, शेडच्या साईडने बघा हे झाड. हे झाडं लय तुतीचे आहेत का, लय मोठं होते एकदम लिंबाच्या झाडा एवढेच. खालून असं बूट ठेवलं डोक्या एवढं, किती बी वाढेल.